सूत्रबंधनातून रक्षाबंधन साजरे. सूत्रबंधन म्हणून विद्यार्थ्यांना गणितीय सूत्रे पाठ करण्याची अभिनव पद्धत. गणित शिक्षक ललित भुरे यांचा अभिनव प्रयोग. पारंपरिक सण आणि उत्सव जर शिक्षणाशी जोडले गेले तर ते अधिक अर्थपूर्ण ठरतात. विद्यार्थ्यांचा विषयाकडे पाहण्याचा दृष्टिकोनही बदलतो. असाच एक नाविन्यपूर्ण आणि शैक्षणिक दृष्ट्या उपयुक्त उपक्रम Ansing येथील जिजामाता विद्या मंदिरात राबवण्यात आला. रक्षाबंधनाचा पारंपरिक सण सूत्रबंधन म्हणून साजरा करून विद्यार्थ्यांना गणितातील कठीण वाटणारी सूत्रे पाठ करण्याचा अनोखा मार्ग शोधण्यात आला. या उपक्रमाने गणिताचे शिक्षक ललित भुरे यांची कल्पकता आणि शिक्षणातील नाविन्य आणण्याची तळमळ दिसून येते. या उपक्रमात शाळेतील मुलींनी स्वतः घरी हस्तनिर्मित राख्या तयार केल्या. विशेष म्हणजे या राख्यांवर विविध गणितीय सूत्रे लिहिण्यात आली. जेव्हा त्या विद्यार्थिनी आपल्या वर्गातील मित्रांच्या हातांवर राखी बांधतात, तेव्हा केवळ रक्षाबंधनाचा सण साजरा होत नाही, तर त्या सूत्रांचे पाठांतर सुद्धा नकळत होत राहते. साधारणतः या राख्या पोळा सणापर्यंत विद्यार्थ्यांच्या हातावर बांधलेल्या राहतात. यामुळे हातावरची राखी वारंवार वाचनात येते आणि कठीण वाटणारी सूत्रे सहज पाठ होतात. अशा प्रकारे सूत्रबंधन हा रक्षाबंधनाचा सण विद्यार्थ्यांसाठी अभ्यासाचा एक अभिनव साधन बनतो, अशी माहिती शिक्षक ललित भुरे यांनी दिली. चला रक्षाबंधनाला सूत्रबंधन म्हणूया, साजरे करूया हा विचार जिजामाता विद्या मंदिरात प्रत्यक्षात उतरून एक सामाजिक आणि शैक्षणिक संदेश देण्याचा यशस्वी प्रयत्न करण्यात आला. अन्य शाळांनीही या उपक्रमाचा आदर्श घ्यावा अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.
माझे नाव समीक्षा मुसळे. मी वर्ग 10वीची विद्यार्थिनी. मी ही राखी तयार केलेली आहे. मी घरगुती राखी तयार केलेली आहे. याच्यात काही न वापरता, याच्यात जास्त काही न वापरता 2-3 वस्तू वापरून राखी तयार केलेली आहे. यामध्ये मी धागा व डायमंड याच्यावरच आधारित राखी तयार केलेली आहे. यामध्ये मी x equal minus b plus under root 2 square upon 2a हा फॉर्म्युला हे सूत्र वापरले.
गणित या विषयाला अनुसरून आज होणारा रक्षाबंधन हा सण आम्ही सूत्रबंधन म्हणून साजरा करत आहोत. यामध्ये नाविन्यपूर्ण उपक्रमाअंतर्गत हा उपक्रम आम्ही घेत आहोत. यामध्ये वर्ग 10वीतील विद्यार्थ्यांनी राख्या तयार केल्या आणि त्या प्रत्येक राखीवर एक सूत्र लिहिलं आणि त्या वर्गातील विद्यार्थ्यांना बांधल्या. यामध्ये मुलींचे सुद्धा सूत्र पाठ झाले आणि मुलांचे सुद्धा सूत्र पाठ झाले आणि रक्षाबंधन या सणालाच आम्ही आज सूत्रबंधन म्हणून साजरा करत आहोत.